आनंदही झाला आणि हृदय भरून येत आहे माझं. एकनाथभाई शिंदे यांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकली त्यांच्या जबाबदारीला मी कुठल्याही प्रकारे तडा जाऊ देणार नाही आणि निश्चित मी विजय घेईन आणि जनतेचे कामं सुद्धा करेन.
हिंगोली लोकसभेसाठी महायुतीने उमेदवार बदललेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिंगोली लोकसभेमध्ये हेमंत पाटील यांची उमेदवारी बदलत आता त्यांच्या जागी बाबुराव पाटील कोहळीकर यांना उमेदवारी दिलेली आहे. पहिल्यांदा साम टीव्हीवरती बाबुराव पाटील कोहळीकर आहेत. तुम्हाला आता हिंगोली लोकसभेची उमेदवारी मिळाली, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
खरं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून सर्वसाधारण कुटुंबातील शेतकरी कुटुंबातील एका मुलांना एवढी मोठी लोकसभेची जबाबदारी माझ्यावर टाकली. आनंदही झाला आणि हृदय भरून येत आहे माझं की हा एवढा मोठ्या लोकसभेची जबाबदारी माझ्यावर टाकल्याच्या नंतर याच्यात जर मी विजय झाल्याच्या नंतर काय करावं आणि काय नाही हे मला म्हणजे सुचत नाही.
मुख्यमंत्री हे शेतकरी कुटुंबातून आलेत आणि त्यांनी शेतकऱ्याच्या कुटुंबाला उमेदवारी दिलेली आहे.
बरोबर आहे. एकीकडे आपण बघत आहात की धनदांडग्या लोकांना बाकीच्या पार्ट्यामध्ये वाव आहे, परंतु एकच महाराष्ट्रामध्ये नेते असे आहेत की सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातील मुलांना एवढ्या मोठ्या हिंगोली लोकसभेची माझ्यावर जबाबदारी टाकली. निश्चितच जी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकली त्यांच्या जबाबदारीला मी कुठल्याही प्रकारे तडा जाऊ देणार नाही. मी जनतेसाठी अहोरात्र काम करीत राहील.
आज तुम्ही दिवसभर शिवसेनेच्या बैठकीमध्ये होतात, कधी मनात वाटलं होतं का तुम्हालाच हिंगोली लोकसभेचा उमेदवार म्हणून घोषित करतील?
चर्चा होती गेल्या 4-5 दिवसापासून, असं पण मला वाटत नव्हतं, मला असं वाटत नव्हतं की मलाच मिळेल म्हणून, आणि माझी काही मागणी नव्हती, परंतु ही जबाबदारी टाकली ती निश्चितच मी या जबाबदारीचा जनतेसाठी चांगला उपयोग करीन.
एका सर्वसामान्य शिवसैनिकाला न्याय दिला आहे आणि त्यामुळे तुमचं हृदय भरून आलेले, डोळ्यात अश्रू दिसतात तुमच्या.
नाही, निश्चितच ही जबाबदारी काही छोटी नाही, ही फार मोठी आहे. लोकसभा ठीक आहे, एखादी जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, परंतु हा 6 विधानसभेचा मिळून हिंगोली जिल्हा म्हणजे हिंगोली, यवतमाळ आणि नांदेड लोकसभा आहे आणि ही जबाबदारी काय खूप माझ्यासाठी मोठी आहे, आव्हान आहे, परंतु मी निश्चितच जर याच्यात मला यश आलं तर निश्चित जनतेचं काम करेन आणि जे माझ्यावर एकनाथभाई शिंदेना जबाबदारी टाकली त्याला कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही.
शेवटचा प्रश्न आहे, बाबुराव पाटील कोहळीकर म्हटलं ते एक सर्वसामान्य शिवसैनिक, जिल्हा परिषद सदस्य, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख ते लोकसभेचा उमेदवार, कसा राहिलाय प्रवास?
प्रवास तर खूप खडतर आहे. मागच्याच वेळेस जर बघितलं तर मी मागच्या वेळेस मातोश्रीवर 2019ला खूप प्रयत्न केले. माझं नाव सुद्धा नंबर 1ला होतं, परंतु मला तिकीट दिलं नाही. परंतु एकनाथभाई शिंदे यांनी खरोखर एक सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातल्या मुलाला ही जबाबदारी दिली आणि निश्चित मी विजय घेईन आणि जनतेचे कामं सुद्धा करेन.
नक्कीच, तर शिवसैनिक म्हणून मातोश्रीवरती मला न्याय मिळाला नाही, मात्र एकनाथ शिंदे यांनी सर्वसामान्य शिवसैनिकांना हिंगोली लोकसभेची जबाबदारी दिली आणि त्यामुळं माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत, मन भरून आलेले आहे. मात्र निश्चितच मला जी दिलेली जबाबदारी आहे ती खंबीरपणे पार पाडून विजय मिळवणार असल्याचं प्रतिपादन या ठिकाणी महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर यांनी साम टीव्हीशी बोलताना व्यक्त केलं आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.